आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना उपजिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात मागणी राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करून शेतकऱ्यांची भरणीयमन मुक्त करावी, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील त्रुटी दूर करून सर्व बाधित शेतकऱ्यांना एकसारखा पीक विमा देण्यात यावा, गेल्या दोन वर्षात मराठवाड्यात झालेल्या पीक विमा घोटाळ्याची चौकशी करून दोषीवर त्वरित कारवाई करावी व तसेच राज्यातील लाडक्या बहिणीला प्रति महिना एकवीसशे रुपये अनुदान तात्काळ देण्यात यावे. अशा विविध मागण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज रोजी उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. छावा संघटना उदगीरचे तालुकाध्यक्ष मनोज पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यात उत्तम बिरादार, विशाल देवणे, मनोज पाटील उपस्थित होते व तसेच प्रसिद्धी पत्रकार बोलताना मनोज पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी नुकतीच शेतकऱ्यांना कर्जमाफी नसल्याने जाहीर केले आहे. मात्र दुसरीकडे हजारो कोटीचे घोटाळे होत आहेत. हे पैसे जनतेच्या कष्टाने भरलेल्या करातून गेले आहेत. आज राज्यात लाखो शेतकरी कर्जबाजारी असून नैसर्गिक आपत्ती आणि आर्थिक संकटाने त्यांची अवस्था बिकट झाली असून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्वरित लक्ष घालून शेतकऱ्यांचे प्रश्न मंजूर करावे, अन्यथा एप्रिल तीस रोजी माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते व शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करण्यात येईल, असे अखिल भारतीय छावा तालुकाध्यक्ष मनोज पाटील मांजरीकर यांनी बोलताना व्यक्त केले. तरी उदगीर तालुक्यातील ग्रामीण भागातील संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकरी यांनी आपल्या हक्काच्या मागण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धरणे आंदोलनास उपस्थित राहावे.